हे बघा मित्रांनो, हे बघा इकडे निघाले, हे बघा.
पण ती मोठी यायची ना, ते संग खाते.
अळंबी हे बघा इकडे छोटे छोटे बघा इकडे.
आमच्या आजीना ते सांगत म्हणजे का खाते ना ती पण.
हे बघा.
औ.
इंदा, इधर दाखव.
इकडे.
हे बघा मित्रांनो, एवढी भेटली आणि ही थोडी. बघा, आता थोडा फ्राय करून झाला आणि आता त्यात टाकायला लागलेत. हे आता हळद टाकले एक चमचा आणि टाकायचे. वाफेवर बनवले, आपण चाखून पण बघू. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? जय जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, आदिवासी बांधवांना सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सकाळी सकाळी दात घाशीत इकडे आलो वाडीमध्ये, तर इकडे अळंबी निघलेले आहे. तर ते तुम्हाला दाखवतो बघा. अळंबी ती पालवले बघा बायकोने आणि मंग्या पण आहे. तर बघा, तुला दाखवतो तुम्हाला ना, आज अळंबीची भाजी खाऊ आपण.
तुमचा होती तर बैल बांधत ती. तिथं पण एकदा निघाली ती ना.
हे बघ.
ती याची पेंढ्यावरची.
दाखव.
हा, तर तेच ना, मस्त अशी होती, पण तुम्ही खुडली नाही.
हे बघा मित्रांनो, हे बघा इकडे निघाले, हे बघा.
पण ती मोठी यायची ना, ते संग खाते.
अळंबी हे बघा इकडे छोटे छोटे बघा इकडे.
आमच्या आजीना ते सांगत म्हणजे का खाते ना ती पण.
हे बघा.
औ.
आणि मित्रांनो बघा, इकडे पण आहे. ही बघा, हे झाडाला.
तर ती पेंढ्यावरच ना आता ही आपल्या इकडं विकायला असते.
इकडे इकडे बांधायला भरपूर आहे.
पेंढ्यावर.
चला, काढा घेऊ. घे इंदा, इधर दाखव.
इकडे. झाडा.
झाडा, हा.
लावायला झाडा. अरे, हात चिकट झाला ना.
चिकट सारखे ना हो, हात चिकट होतात.
ती डोंगराना ना ती होती ना, ती मस्त ती.
ती मोठाली.
ती मोठाली का?
हा, मोठी. आमचे पप्पा हो आणि तो तिकडेची तर ती मोठी.
धर.
तुम्ही जायचं तिकडं आंब्याच्या मागे.
हं. हे बघा मित्रांनो, इकडे पण आहे भरपूर. मित्रांनो बघा, या साईडला पण हा आहे अळंबी इथली. चला, जवळ जाऊ.
जवळ जाऊ, जवळ जाऊ.
कचऱ्यात घालवी तो.
तिकून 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 ये.
तिकडून मग कचरा काय फार.
मग इकूनच ये.
बिटुऱ्या, येऊ नको बा इकडे.
तू नको बिटू रे.
कचरा बघ किती आहे.
बघा, ही बघा, दिसली हे बघा.
कचरा जाम आहे, येऊ नको.
एक काढून दाखव ना, कशी लांबच्या लांब निघतात. मित्रांनो, अळंबी ओळखायची असली तर बघा, हे असे असते लांबच्या लांब डेसं बघा. हे असे काढली ना का लांब लांबच्या लांब येते. आणि त्या अशाच प्रकार दुसऱ्या प्रकारची पण असते, म्हणजे अळंबी नाही, ती खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते, म्हणून ओळखून खायची असते मित्रांनो. हे बघा, लांबच्या लांब निघते ही आणि ती पातळ असते ना, ही जाडी असते. कुठे गेला बघा. साईडला पण आहे, ती पुढं पण आहे बघ, दाखव. चल तिकडे पुढं.
असं कचऱ्यात सगळं नेतो.
ते आज कचऱ्यात आहे भाजी, तर कचऱ्यात जायला लागलं का रे?
पण घाबरत नाही.
आता मी येताना झाडा झुडपान खाली मित्रांनो इकडे पण आहे.
हाय.
मग साफ करत असं तुला साफ करून देता. हे बघा मित्रांनो, हे तुटलाय मध्ये मस्त दिंड्यासारखे निघतात. हा दाखवा दाखवा. यस.
हा या बघा इकडं हे या.
ये इकडे पण ये.
<laughs> टोपा भरला असा.
टोपा भरला तर भरू दे, अजून इकडे ये.
खिशात घ्या.
एक पण सोडायची नाही, बारीक पण नाही.
अवकाली मिळले.
अवकालीची मिले.
आम्ही तर पहिल्यांदा लावली हा.
घे. हा का ती अर्धे विरवलीच तू ना तिकडं. हे पाय बी दे ना लेस.
मी ह्यान विरवलंय, स्वतः हिंडलास ना.
<laughs>
माणूस आहे ते हिरवले. होतो यो यो कोण हिंडलाय?
घे ना तर ती.
दोन मिळले तर काढ.
काढ ना काढ.
आ?
हा, मानीत पण जाण फक्त काय.
इकडे इकडं ना. अरे बाप्पा, ती फिरवली इकडे आणि का. हा, ये ना, बड माणूस.
अरे दिसत इथं कर. हे बघा.
मी ह्यान कव्हा एकदा खालती, यांचे रुपयाना नाचचे बांधायला झालती ना, तेव्हा एकदा खालती, फार कव्हा ते हो.
बघा, मुंग्याने पण भरपूर ठेवली बघा, टोपा भरला.
ऐक गे. काढ का तिकडं.
काढ.
रविवारी आम्हाला जमणार नाही रे.
मित्रांनो बघा, इकडे आमच्या वाडीमधली विहीर. हे बघा, याला आम्ही म्हणतो बुंडकी विहीर. पहिला आजोबा वगैरे होते, आम्ही छोटे होतो तेव्हा इकडे आमच्या इकडे हे बघा, ह्या विहिरीचं पाणी घेऊन ना इकडे इकडे वाडी करायचे, इकडे ऊस वगैरे लावायचे, टोमॅटो, वांगे, इथे याची पण वाडी होती. अरे वा, बिट्टून पण काढली हा अळंबी.
लावली ना ये हे आई ते काहीतरी लावला ना इकडे काय लागेल का
हा जा. हा
भाजीपाला पण लावला.
बघा आमचा वाडीचा एरिया.
नाही, विहीर आमच्या वाडीतली नी.
आणि ही विहीर आमच्या वाडीची.
पहिला ऊस लावीत.
हा ऊस पहिले कलिंगडाची पण वाडी लावली होती खरं, बराच लावीत ना पहिले. आता त्या कोणी काय लावे, आता फक्त भात लावतात.
ती कोणाची अंडी आहेत ना त्याला हात नको लावू.
दाखव बरं तो सगळी किती भेटली. पिशवी दाखव पिशवी.
ही बघ सगळे अंडी.
ही अंडी, ती अंडी
हा मित्र असे पण दिसते बघा, ते भेटले.
ना दुसरी ही दोन मिनी गावसी.
दाबले.
आणि दात कसे झालं इकडे मित्रांनो. मित्रांनो याची recipe पण आपण दाखवतो तुम्हाला मी कसे बनवायची ती.
औरची अंडी ती कोणाची?
मित्रांनो हे अळंबी ना,
गावातल्या आणि ह्यांचे बांधायला पण निघाली ती ना, होते होते बांधायला फार कवास निघाली ती.
हे आपले ढग घनमडले ना का तेव्हाच निघते हे असे बोलतात.
त्या आपला आजी नाही का वरेवरचा त्या आणताना
तर काल संध्याकाळी घनमडलेलं, तर मित्रांनो आज सकाळी आम्ही बघत आलो तर खरोखर इकडे निघालेले होते अळंबी. तर मग चला आता घरी जाऊ. चला पाऊस तुटून आला जाम. ते ए घ्या ते याच्यात पण जाण बघ तिकडे कुठं असेल एखादा मानीत.
इथे हातपाय धुतो मित्रांनो आणि जाऊ. मित्रांनो, आता घरी पोचलोय. चला, टाटामध्ये पाखरून दाखवतो तुम्हाला.
गडबडला का निघते.
हा, काल संध्याकाळी गडबडत होता ना, तेव्हा तर निघली ना.
ते उपवास नाही मिळत. आपले काय उपवास.
तुमचे उपवास नाही कधी त्याला
हे बघा मित्रांनो,
आज आतुशी या पाहिजे.
एवढी भेटली आणि ही थोडी.
आतुशी
बघा, आमची भाजी झाली आजची.
या ही सगळी आली, याला फार आवडते ज्या घेते नवऱ्यासला.
काय ज्या मस्त ही.
मस्त सगळं तर ते कव्हा सगळं तर निघाली का मला आणून द्या का नेऊन दे जाते लगे. त्याला फार सगळं आवडते ती.
चलो मित्रांनो, मस्त आंघोळ करू आणि मग बनवायला घेऊ.
दवा ती पाण्यात टाकून ठेवा टोपात.
बघा मित्रांनो, recipe ची तयारी चालू आहे आमची. बघा, इकडे बायकोने एकदम बारीक बारीक असे कापा लावले. ते असं कापायचं, असे सर्व कापून घेतो फटाफट. बघा, इकडे थोडी कापून ठेवले आणि बाकीचे कापायचे.
अद्रक नाही, लसूण,
मित्रांनो बघा, लसूण, अद्रक,
कोथिंबीर.
कोथिंबीर आणि मिरच्या आणि टोमॅटो यांचा आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ, ते वाटण करू. इकडे अळंबी कापून ठेवले, त्या भाजीमध्ये टाकायला आपल्याला. किती चमचे तेल टाकला?
2 पली.
2 परी तेल टाकला, गोडे तेल. बघा, आता बायको दाखवते आपल्याला आमची साधी सिंपल recipe. बघा मित्रांनो, बघा हे वाटण डायरेक्ट आता तेलामध्ये टाकलंय. हे असं वाटण पहिलं फ्राय करायचं का?
हो.
बघा, आता थोडा फ्राय करून झाला आणि आता त्यात हळद मसाला टाकायला लागलेत.
हळद.
हे आता हळद टाकले एक चमचा आणि तिखट 2 चमचे टाकलेत. बघा, तुमची भाजी असेल त्याप्रमाणे टाकायला लागेल ते. आता तर अंदाज टाकायला लागला बायकोने. कलर आला जरा, कलर मसाला टाकला 1 चमचा आणि त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं. गरम मसाला मित्रांनो टाकायला लागला आता. हे बघा, हे पॅकेट पूर्ण पॅकेट टाकले. हे कितीला भेटते हे पॅकेट?
2 रुपये.
2 रुपयाचे पॅकेट आहे. पिस्तूल हे पूर्ण टाकले याच्यामध्ये. जरा आता घाट लागलं. आता मित्रांनो, या अळंबी कापले ना आपले, एकदम स्वच्छ धुवून घेऊन आणि कापली. ही आता त्याच्यामध्ये टाकायची. मस्त बारीक बारीक कापून घेतली आणि आता ते आपले जे वाटण ते केले ते सगळं मीठ मसाला टाकून त्याच्यामध्ये टाकला आता हे. आता त्याच्यावरती ढाकण ठेवा, ती वाफेवर शिजवायची ना. आता ती वाफेवरती मस्तपैकी शिजेल. मित्रांनो, झाली आपली भाजी. बघा, मस्तपैकी वाफेवर बनवले. आपले चाखून पण बघू. क्या एकदम मसाले मस्त लागते.
हा.
चला मित्रांनो, आता जेवतो आम्ही, दुपार पण झाली. जेवायला लागलोय बघा.
मित्रांनो, मित्रांनो.
alambi bhaji बरोबर <laughs> बिट्टू पण. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांना पण शेअर करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.